मूत्रमार्गाशी संबंधित प्रोस्टेट, मूत्रपिंड, मूत्राशय आणि अंडकोशाचा कर्करोग यासारख्या युरोजेनिटल कर्करोगाचे प्रमाण देशभरात झपाट्यानं वाढत असून ही बाब गंभीर आणि चिंताजनक आहे. मात्र योग्य वेळी निदान झालं तर आधुनिक वैद्यकीय उपचारांच्या मदतीनं या कर्करोगावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवणं शक्य आहे. यासाठी व्यापक जनजागृती, नियमित आरोग्य तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक असल्याचं मत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे युरोलॉजिस्ट आणि युरोकुल हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी केले. जागतिक कर्करोग दिनाच्या औचित्याने बाणेर येथील युरोकुल हॉस्पिटलमध्ये आयोजित माध्यम संवादावेळी डॉक्टर कुलकर्णी बोलत होते. प्रसंगी भारतातील पहिल्या महिला laparoscopic surgeon doctor Jyotsna Kulkarni, robotic surgeon doctor Amit Hosramani, uro onco surgeon doctor Rohit Deshpande आणि डॉक्टर उदय चंदनखेडे, बाणेर बालेवाडी मेडिकल्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश देशपांडे, युरोकुलचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद भावे आदी उपस्थित होते.
माझा PSA जो होता तो थोडासा वाढलेला होता. म्हणजे मी आधी मी करायचो PSA test, केव्हा माझं एनलार्जमेंट होतं तेव्हा मी PSA केले होते, पण मग कोविडनंतर मी PSA नाही केला. म्हटलं आता गरज नाही आहे, असंच की असं काही कारण नव्हतं, कारण की ते नॉर्मल येत होतं. पण मग मागच्या वर्षी टेस्ट अशी जनरल आपण करतो ब्लड टेस्ट, त्याच्यामध्ये तो मुलगा आला म्हणे की हे दोन टेस्ट करून घ्या ना तुम्ही. आता म्हटलं ठीक आहे करू. आणखीन कॅन्सरच्या दोन माझ्या बायकोचे केले. त्याच्यामध्ये PSA जो होता तो मला वाटतं 4 मॅक्सिमम असतो, तो माझा 6 आला. तर मी मग तुमच्या युरोलॉजिस्टला दाखवलं, ते म्हणाले तुम्ही हे करून घ्या स्कॅन. स्कॅन केल्यावर त्याच्यामध्ये डाऊट.
किडनी कॅन्सरबद्दल मला वर्ल्ड कॅन्सर डेच्या अनुषंगाने हेच म्हणायचं आहे की किडनी कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये पण डिटेक्ट झाला तरी पण पूर्ण किडनी काढण्याची गरज नाही आहे. लेटेस्ट आपल्याकडे रोबोटिक टेक्नॉलॉजीनी जे पार्शल नेफ्रेक्टमीचं ऑपरेशन आपण जे करतोय त्याच्यामध्ये आपण किडनी ऑलमोस्ट 50 to 60% वाचवू शकतो आणि ह्याच्यामुळे किडनी फेलियरमध्ये जाण्यापासून आपण बऱ्याच जणांना वाचवू शकतो. हा माझा मेसेज आहे.
कारण काय कॅन्सर?
किडनी कॅन्सर होण्याच्या मागची कारणं मेनली आहेत हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशरचा वाढ होणे, ओबेसिटी म्हणजे वजन जास्त वाढणे आणि तिसरं आहे स्मोकिंग. तर हे तीन मेन कारणं आहेत किडनी कॅन्सर होण्याची आणि हा कॅन्सर रुटीनली अल्ट्रासाऊंड किंवा CT स्कॅनमध्ये आढळला जातो आणि कुठल्याही वयाच्या गटामध्ये आढळला जातो.
ठीक आहे. पुरुषामध्ये प्रॉस्टेट कॅन्सर एक सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे आणि हे कॅन्सर अर्ली डिटेक्शनसाठी सगळे पुरुषांना 50 वर्षानंतर एक सिम्पलसी ब्लड टेस्ट करावं नेसेसरी आहे. ते ब्लड टेस्टचं नाव आहे सीरम PSA. Thank you.
नाही, तर थोडं सांगा ना कशामुळे होतं, काय काय काय
कधी होऊ शकतो?
हा, तर हे प्रॉस्टेट कॅन्सरचे आहे ते 60 वर्षानंतर होयाचे चान्सेस खूप जास्ती असतात आणि जसं जसं वय वाढतात तसं तसं त्यांची इन्सिडेन्स रेट पण वाढतात.
काय काळजी?
काळजीसाठी असं प्रॉस्टेट कॅन्सरची स्पेसिफिक काही सिम्पटम नाही आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामुळे सगळं पुरुषांना ब्लड टेस्ट करायचं बहुत गरज आहे.
अवेअरनेस म्हणजे काय करणार?
अवेअरनेस म्हणजे सगळ्यांना एक 60 वर्षानंतर एक रुटीन ब्लड चेकअपमध्ये एक सीरम PSA म्हणून नावाची टेस्ट पण करावं लागतं.
जसं नमस्कार, मी डॉक्टर उदय चंदन खेडे आणि we are team uro oncology from Eurocule Hospital. So आमचा वर्ल्ड कॅन्सर डेचा एकच उद्देश आहे, अवेअरनेस, सेकंड प्रिव्हेन्शन आणि अर्ली डिटेक्शन. मध्ये काही प्रोस्टेटच्या याच्यामध्ये काही कॅन्सरची शंका आहे तर आपण हा PSAचा टेस्ट, पुढे MRI, बायोप्सीही करायला पाहिजे. तर सिमटम्स असले तर आपण मिस नाही करायचं आणि घरी कोणाला कॅन्सर असेल किंवा फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण डेफिनेटली अर्ली एजमध्ये हा PSA test वगैरे करणं चालेल.